नमस्कार मित्रांनो, Current Affairs by Mahesh Sharmale या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहे दिनांक 10/8/2024 म्हणजे आज झालेला पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचा पोलीस शिपाई भरती 2022-23चा पेपर. यामधले आपण आज GK GSचे आणि चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहेत. तर चला आपण स्टार्ट करूया. बघा, पहिला प्रश्न की बघा चौथ्या नंबरचा, खालीलपैकी कोणता प्रकल्प महाराष्ट्रातील नाही? एकदम सोपा प्रश्न होता, कोणता नाही आहे तर नागार्जुन सागर. त्यानंतर पुढचा प्रश्न की सातमाळा आणि हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगामधून कोणती नदी वाहते? उत्तर काय? गोदावरी. त्याला ट्रिक आहे साता सा गोह भीमक्रू अशी ट्रिक आहे त्याला. मागच्या लेक्चरमध्ये मी ट्रिक सांगितलेली ती, तर ती एकदा बघून घ्या. त्यानंतर पुढचं बघा 13 नंबरचा प्रश्न, एक मिनटं, हां बघा 13 नंबरचा प्रश्न की डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? उत्तर काय? हिमाचल प्रदेश. त्यानंतर भारतीय दंडसंहिता 1860 याऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आला आहे? एकदम सोपा प्रश्न चालू घडामोडीचा. उत्तर काय? भारतीय न्याय संहिता BNS. सगळ्या जवळपास सगळ्या पेपरला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतर बघा पुढचा 24 नंबरचा, अनुच्छेद 370 हे भारतीय राज्यघटनेमधून वगळल्याने खालीलपैकी कोणता परिणाम झाला आहे? तर कोणता परिणाम झाला आहे तर सगळे, वरीलपैकी सर्व. शक्यतो जिथं तुम्हाला ऑप्शन वरीलपैकी सर्व असा असतो, शक्यतो म्हणतोय मी, तेच उत्तर काय असतं? बरोबर असतं. चला पुढचा 25वा, श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर कितव्या त्या? 15व्या राष्ट्रपती आहेत. त्यानंतर बघा पुढचं, सन 1942च्या चले जाओ म्हणजे छोडो भारत चळवळीदरम्यान मुंबई येथे रेडिओ काँग्रेस रेडिओ हे सिक्रेट रेडिओ स्टेशन आंदोलनाच्या बातम्या प्रसारित करण्याकरता कोणी सुरू केले होते? उत्तर काय? वरीलपैकी सर्व. बघा परत ते चालू, वरीलपैकी सर्व. विठ्ठलभाई झवेरी, बापूभाई ठक्कर आणि चंद्रकांत झवेरी या सगळ्यांनी काय मिळून ते काँग्रेस रेडिओ स्थापन केलं होतं. त्यानंतर बघा 43वा प्रश्न, हां हा जरा लेंदी प्रश्न होता की नागपूर करारामधील खालीलपैकी कोणती प्रमुख तरतुदी नव्हती? तर उत्तर काय याचं? ऑप्शन क्रमांक बी, प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा एकच विभाग असावा. असं कसं करतील ते? कॉमन सेन्स येतं की पूर्ण महाराष्ट्र राज्याचा एकच विभाग कसं काय शक्य आहे ते? त्यामुळे इथं कॉमन सेन्स वापरून उत्तर द्यायचं होतं. उत्तर काय यायचं? ऑप्शन क्रमांक बी.
त्यानंतर 44 बघा की 2023 साली G20चं अध्यक्षपद कोण होतं? फेमस प्रश्न आहे. उत्तर काय? भारत. त्यानंतर बघा जालियनवाला बाग हत्याकांड, की जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी आणि त्याची तारीख निवडा. माहिती सगळ्यांना 13 एप्रिल आणि अधिकारी कोण? जनरल डायर. त्यानंतर बघा सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी 2023मध्ये इस्रोने खालीलपैकी कोणती मोहीम राबवली होती? उत्तर काय? आदित्य L1. नाववरनच आहे, सूर्याचा सामान्य शब्द काय? आदित्य. इथं त्यांनी कन्फ्यूज करण्यासाठी भास्करसुद्धा वापरलेला आहे. उत्तर काय त्याचं? आदित्य L1. त्यानंतर बघा हा तुमचा पोलीस प्रशासनाचा प्रश्न आहे. दहशतवाद विरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणते सशस्त्र दल काम करते? उत्तर काय? Force 1. त्यानंतर पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी सध्या कोणत्या ई गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला जात आहे? तर उत्तर काय? CCTNS. त्यानंतर विज्ञानाचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आजाराचा प्रसार हा डास चावल्याने होत नाही विचारले. होत नाही तर उत्तर काय? टायफॉईड. बाकी सगळे आपले डास चावल्यामुळे होतात. त्यानंतर बघा हा प्रश्न मी जे यूट्यूबला लाईव्ह घेतो रोज रात्री 9:30 वाजता, त्यातला प्रश्न विचारलेला आहे हा ॲज it is. तर बघा खालीलपैकी कोणती राष्ट्रीय संस्था पुणे येथे नाही? तर उत्तर काय? ऑप्शन क्रमांक डी, राष्ट्रीय मानसिक आरोग्य संस्था. 3 दिवसापूर्वी यूट्यूब लाईव्ह घेतलेलं आहे, त्यामध्ये बघा हा प्रश्न मी घेतलेला आहे. हे लेक्चर संपल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. त्यानंतर बघा पुढचा हा प्रश्न बहुतेक MPSCला आलेला आहे, कधी आलेला ते काय मला माहीत नाही आता, पण MPSCचा प्रश्न आहे हा की खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? उत्तर काय याचं? परत बघा ऑल ऑफ the above म्हणजे काय? वरीलपैकी सर्व, अ ब क ड सगळे ऑप्शन काय आहे? बरोबर आहेत. की भारतात पक्षांतर बंदी कायदा कधी आला? 1985 आला. त्यानुसार मग ही त्याला पक्ष दुसऱ्या पक्षामध्ये जाता येत नाही. अशा प्रकारचे बाकीचे ते काय कंडिशन होते सगळे त्यांनी एकत्र केलेले आहेत. आणि तुम्हाला प्रश्न विचारला आहे की कोणतं विधान योग्य आहे. त्यानंतर बघा पुढचा, हां पॅरिस ऑलिम्पिकचा, की सध्या चालू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये टिंबटिंब या महाराष्ट्रीयन खेळाडूला ब्रॉन्झ पदक मिळालेले आहे. उत्तर काय? स्वप्नील कुसळे. जस्ट आत्ता मिळालेला आहे, एकदम लेटेस्ट त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर 100वं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन नुकतेच कोणत्या शहरामध्ये संपन्न झाले? ते कुठं झालं? हे पिंपरी चिंचवडला पार पडलं, पुण्यामध्ये. त्यानंतर संगणकाचा प्रश्न आहे बघा की संगणकाच्या बाबतीत खालीलपैकी इनपुट डिव्हाइस कोणता आहे? इनपुट काय आपण इनपुट कशाने देतो? आपण माऊसने देतो. त्यानंतर खालीलपैकी फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? तर आपला झुक्या भाऊ म्हणजे कोण? मार्क झुकरबर्ग. त्यानंतर 1 किलोबाईट म्हणजे किती बाईट्स? उत्तर काय? 1024 बाईट्स. आता आम्ही सर काय जण काय म्हणते की 1000 बाईट्स बरोबर उत्तर आहे. गुगलवर आम्ही सर्च केलं की 1000 दाखवतं, पण 1000 नाही येते, 1024 बाईट्स आहेत. म्हणून जास्त गुगलवरती विश्वास ठेवू नका.
त्यानंतर बघा पुढचा, इथं त्यांनी प्रश्न कसा विचारला आहे, कन्सेप्ट वाईज प्रश्न विचारला आहे, कन्सेप्टनुसार की खालीलपैकी कोणते जीवनसत्वे त्याचे प्रमाण वाढल्यास लघवीद्वारे उत्सर्जित केली जातात. आता जर तुम्हाला माहीत असेल की वॉटर सोल्युबल म्हणजे पाण्यामध्ये विरघळणारे व्हिटॅमिन दोनच आहेत, कोणते? बी आणि सी. आपल्या शरीरातील व्हिटॅमिन बी आणि सी काय होतं, पाण्याद्वारे रोज शरीरातून बाहेर पडतं, म्हणून आपल्याला काय होतं, याचे कमी भासते. तेच त्यांनी इथं विचारलं. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट प्रश्न असा नाही विचारला की खालीलपैकी कोणते जीवनसत्वे ही जलविद्राव्य आहेत किंवा पाण्यामध्ये विरघळणारे आहेत, तर त्यांनी प्रश्न असा उलटा विचारला. चांगला प्रश्न होता. त्यानंतर राज्यसभा सदस्याचा कार्यकाल हा किती असतो? सिंपल प्रश्न, 6 वर्ष. आणि शेवटचा प्रश्न बघा की खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही विचारले. ऑप्शन काय यापैकी नाही, सगळीकडे आहे. छत्रपती संभाजीनगरला आहे, पणजीला आहे आणि नागपूरला आहे. तर बघा असा होता हा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचा पोलीस शिपायाचा पेपर. तर बघा तुमचे प्रश्न किती बरोबर आले, एकदम फास्टमध्ये घेतलेले, कारण आजच पेपर झाले आहे. भरपूर जण म्हणत होते की आम्हाला याची आन्सर की द्या, म्हणून इतके फास्ट हा व्हिडिओ बनवला आहे. वाटल्यास आपण याचं विश्लेषण नंतर घेऊन निवांत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. ओके, धन्यवाद.